नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या सर्वांचं यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 2 धडा 7वा ओळख सूक्ष्मजीवशास्त्राची या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. हा धडा आपला ऑलरेडी शिकवून झालेला आहे आणि त्या शिकवलेल्या धड्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही त्या व्हिडिओ पाहू शकता. त्याचप्रमाणे या धड्याच्या ज्या नोट्स आहेत त्या नोट्सची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे तुम्हाला या धड्याच्या नोट्स मिळतील आणि नोट्ससोबतच या धड्यावर आधारित ऑनलाईन टेस्टची लिंकसुद्धा तिथे दिसणार आहे तुम्हाला. त्यावर जाऊन तुम्ही या धड्यावर ऑनलाईन टेस्टसुद्धा देऊ शकता. व्हिडिओ चालू करण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. मग स्वाध्यायामधील पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून वाक्य पुन्हा लिहा व त्यांचे स्पष्टीकरण लिहा. पहिला प्रश्न आहे, लॅक्टिक आम्लामुळे दुधातील प्रथिनांचे डॅश डॅश होण्याची क्रिया घडते. तर लॅक्टिक आम्लामुळे का होतं? दुधातील प्रथिनांचं क्लथन होतं. तर इथे ऑप्शन आहे क्लथन, ते का आहे? पहिल्याचं उत्तर आहे लॅक्टिक आम्लामुळे दुधातील प्रथिनांचे क्लथन होण्याची क्रिया घडते. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, प्रोबायोटिक्स खाद्यांमुळे आतड्यातील डॅश डॅश सारख्या उपद्रवी जीवाणूंचा नाश होतो. तर आतड्यामध्ये उपद्रवी जीवाणू कोणते असतात? तर ते आहेत क्लॉस्ट्रिडियम. तर इथे ऑप्शन त्यांनी दिलेला आहे क्लॉस्ट्रिडियम. तर दुसऱ्याचं उत्तर काय आहे? प्रोबायोटिक्स खाद्यांमुळे आतड्यातील क्लॉस्ट्रिडियम सारख्या उपद्रवी जीवाणूंचा नाश होतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, रासायनिकदृष्ट्या व्हिनेगर म्हणजे डॅश डॅश होय. तर आपण पाहिलेलं शिकताना की रासायनिकदृष्ट्या व्हिनेगर म्हणजेच काय? 4% ॲसिटिक आम्ल. तर इथे त्यांनी ऑप्शन दिलेला आहे ॲसिटिक आम्ल, हा जो ऑप्शन त्यांनी दिलेला आहे म्हणजेच काय? रासायनिकदृष्ट्या व्हिनेगर म्हणजेच ॲसिटिक आम्ल. तर त्याचं उत्तर आहे ॲसिटिक आम्ल. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, कॅल्शियम व लोहाची कमतरता भरून काढणारे क्षार डॅश डॅश आम्लापासून तयार होतात. तर आम्ल आणि त्यांचे उपयोग आपण पाहिलेला आहे. कॅल्शियम व लोहाची कमतरता भरून काढण्यासाठी ग्लुकॉनिक आम्ल बनवतात आणि त्या ग्लुकॉनिक आम्लापासून कॅल्शियम व लोहाची कमतरता भरून काढणारे क्षार बनवले जातात. तर उत्तर आहे ग्लुकॉनिक आम्ल. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, योग्य जोड्या जुळवा. प्रश्न क्रमांक 2, योग्य जोड्या जुळवा. त्यामध्ये अ गट आणि ब गट दिलेला आहे. अ गटामध्ये प्रश्न दिलेले आहेत आणि ब गटामध्ये उत्तरं दिलेली आहेत. तर आपल्याला त्याच्या जोड्या लावायच्या आहेत. अ गट उत्तर लिहिताना अ गट आणि त्याच्यासमोर यातली उत्तरे लिहितात, ब गट लिहायचा नाही.
पहिला आहे झायलिटॉल. आता झायलिटॉलचा उपयोग कशासाठी केला जातो? तर गोडी देण्यासाठी. तर इथे ऑप्शन आहे गोडी देणे, म्हणजे झायलिटॉलचा ऑप्शन उत्तर काय आहे? गोडी देणे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे सायट्रिक आम्ल. आता सायट्रिक आम्लाचा उपयोग कशासाठी होतो? तर एखाद्या पदार्थाला आंबटपणा देण्यासाठी सायट्रिक आम्ल वापरतात. तर इथे पाचवा ऑप्शन आहे आम्लता देणे, म्हणजे सायट्रिक आम्लाचं उत्तर काय आहे? आम्लता देणे. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे लायकोपिन. लायकोपिनचं उत्तर काय आहे? तर रंग. लायकोपिनचा वापर रंगामध्ये केला जातो किंवा रंगनिर्मितीसाठी लायकोपिन वापरला जातो. आणि शेवटचा आहे नायसिन. तर नायसिनचा उपयोग सूक्ष्मजीव प्रतिबंधक म्हणून केला जातो. अशा प्रकारे या जोड्या आपण पाहिलेल्या आहेत. त्यानंतर या स्वाध्यायामधील प्रश्न क्रमांक चौथा, सहावा आणि सातवा हे प्रश्नसुद्धा आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत आणि त्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्याचप्रमाणे उरलेले प्रश्न आहेत त्याच्या नोट्स आपल्याला त्या खालच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकमध्ये मिळणार आहेत. अशा प्रकारे आपण या धड्याचा स्वाध्याय पाहिलेला आहे. जर कोणाला धड्याबद्दल शंका असतील तर कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही विचारू शकता आणि ऑनलाईन टेस्ट जी आहे ती नक्की जाऊन द्या, त्यामुळे तुम्हाला नक्की फायदा होईल. अशाच नवनवीन व्हिडिओ, नोट्स आणि ऑनलाईन टेस्ट घेऊन आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.